श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात रेनगर इथल्या श्रमिकांच्या घरांच्या लोकार्पणासाठी पंतप्रधान लवकरच सोलापूर दौऱ्यावर येणार, विद्यार्थ्यांची अवैध वाहतूक करणाऱ्या 443 वाहनांवर दंडात्मक कारवाई आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे यांची सोलापूरला भेट. यासह ऐकूया आमचे सोलापूरचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापुरात नव्यानं साकारत असलेल्या रेनगर इथल्या श्रमिकांच्या स्वप्नातील घरांचं लोकार्पण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी लवकरच सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्या कार्यक्रमाच्या नियोजनाची बैठक नुकतीच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी घेतली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी भागातील असंघटित कामगारांना एकाच ठिकाणी परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर ही घरे देण्यात येणार आहेत. रेनगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून 30,000 घरांचा हा महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प सोलापुरात साकारत आहे. या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीसाठी नुकतीच शासकीय बैठक झाली. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजार समिती असलेल्या श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी सहकार निवडणूक प्राधिकरणानं मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. येत्या 31 जानेवारी रोजी ही मतदार यादी अंतिम होणार आहे. विद्यमान संचालक मंडळाची मुदत येत्या 14 जानेवारी रोजी संपणार आहे. दुष्काळाचं कारण देत संचालक मंडळाला पुढे 6 महिने मुदतवाढ द्यावी अशा मागणीचा ठराव संचालक मंडळानं केला आहे. मात्र शासनानं यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही. ही निवडणूक जाहीर झाली तर सोलापूर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघणार आहे. सोलापूर रेल्वे विभागात गेल्या वर्षभरात 26,180 जनावरांचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला आहे. यामुळे 35,734 रेल्वे गाड्यांची सेवा विस्कळीत झाली आहे. या घटनांमध्ये प्रवाशांच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं नागरिकांनी रेल्वे रुळावर मोकाट पाळीव जनावरे सोडू नयेत असं आवाहन रेल्वेचे सुरक्षा अधिकारी शिवाजी कदम यांनी केलं आहे. सोलापूर रेल्वे विभागात सुरक्षा विभागानं या संदर्भात आयोजित केलेल्या एका चर्चासत्रात ते बोलत होते. सोलापूर शहरात विद्यार्थ्यांची अवैध वाहतूक करणाऱ्या जवळपास 443 वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं 1 एप्रिल ते 1 डिसेंबर या कालावधीमध्ये अवैध विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी दिली आहे. या दरम्यान सोलापुरात विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या 573 वाहनांची तपासणी करण्यात आली. यापुढेही वाहनांची तपासणी सुरूच राहणार आहे.
त्यामुळे वाहन चालकांनी नियम आणि अटींचं पालन करावं असं आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केलं आहे. शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत शेतकऱ्यांची प्रक्षेत्र भेट राज्याबाहेर हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा इतर राज्यात अभ्यास दौरा आयोजित केला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील इच्छुक शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे अर्ज सादर करावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजकुमार मोरे यांनी केलं आहे. सोलापूरसह प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक समाजातील नागरिकांसाठी स्वतंत्र शासकीय कार्यालय असावं, तसंच पुरेसे अधिकारी आणि कर्मचारी मिळावेत यासाठी जिल्हा प्रशासनाने राज्य शासनाला परिपूर्ण प्रस्ताव सादर करावा असं आवाहन राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य धन्यकुमार गुंडे यांनी केलं. सोलापूर दौऱ्यावर आले असताना त्यांनी आढावा घेतला. सुरुवातीला निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी अल्पसंख्याकासाठी असलेल्या योजनांची सविस्तर माहिती बैठकीत सादर केली. यामध्ये 2011च्या जनगणनेनुसार सोलापूर जिल्ह्यातील एकंदर लोकसंख्या 43,17,756 असून त्यातील 4,96,046 अल्पसंख्याक आहेत. एकंदर लोकसंख्येच्या 12.25% इतकी अल्पसंख्याक समुदायातील लोकसंख्या असल्याचं त्यांनी सांगितलं. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं प्रशांत जाधव यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.